हिरवा ग शालू बाई हिरवा ग शालू, शोभा नवरीच्या आईला, शोभा नवरीच्या आईला. बाई ते पिवळा ग शेला, बाई पिवळा ग शेला, शेला नवऱ्या बाईला, शेला नवऱ्या बाईला. माडीवर माडी, माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना लेली शेरवाली. नवऱ्या बाईल बाई ते नवऱ्या बाईल, हळद लावान पाच जणी, हळद लावान पाच जणी. गाणे म्हणान सवासनी, गाणे म्हणान सवासनी. माडीवर माडी, माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. नवरी काय बाई, नवरी काय बाई, नेसली पिवळी साडी, नेसली पिवळी साडी. साडीचे हिरवे काट, साडीचे हिरवे काट, बाई ती मोळा काय म्हणी घडी, बाई ती मोळा काय म्हणी घडी. माडीवर माडी, माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. नवऱ्या बाईल बाई ती नवऱ्या बाईल, साडी लाल काय रंगाची, साडी लाल काय रंगाची, चोळी शिवली भिंगाची, चोळी शिवली भिंगाची. नवरी गोऱ्या ती अंगाची, नवरी गोऱ्या ती अंगाची. माडीवर माडी, माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. शेरा काय म्हणदी शेर बाई, शेरा काय म्हणदी शेर, म्हणी बाई त्या आगरा, बाई म्हणी त्या आगरा. नवऱ्या बाईल, नवऱ्या बाईल, तिथं मिळतोय घागरा, तिथं मिळतोय घागरा. माडीवर माडी, माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. नवरी घातलाय घागरा, नवरी घातलाय घागरा, बाई तुम्ही लावा ना गाजऱ्या, तुम्ही लावा ना गाजऱ्या, वर माई बाईला, वर माई बाईला, तुम्ही काढा ना नजरा, तुम्ही काढा ना नजरा. नवरी सोन्याचा गाजरा, नवरी सोन्याचा गाजरा, माडीवर माडी माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. नवऱ्या बाईला नवऱ्या बाईला, शोभन हिरवी काय साडी, शोभन हिरवी काय साडी. बाई ती नवकरीची आई म्हणी काय न दिष्ट काढी, बाई ती नव.